त्यांनीच पाठवलं ना.
पण त्यांचं दुर्लक्ष असल्यासारखं वाटतं, कारण त्यांच्या जिल्ह्यातली प्रकरण आहे, त्याच्यामुळे आम्हाला वाटतं ते त्यांचे पाठराखण करतात का काय?
नाही नाही, ऐका, तुमच्या लक्षात येत नाही. त्या इथे या जिल्ह्याचे पालकमंत्री निश्चित आहे, परंतु ही घटना कुठे घडली आहे? फलटणमध्ये घडली. कायद्यानुसार ज्युडिशियन हे वेगळं येतं दादा.
ऐका ऐका, थांबा थांबा.
आई वडील इथं आहेत म्हणून.
हो रुपाली ताई, ती फलटणमध्ये घडली ना, फलटण बारामतीत येतं.
हा, मग?
अहो, मग मी मग तिथं सांगणं गरजेचं आहे ना.
बारामती लोकसभेत येतं, जिथं सुनेत्रा वहिनी उभ्या राहिल्या होत्या निवडणुकीला.
ऐका ना, तिथं सांगणं गरजेचं आहे ना.
तिथेही त्यांचीच जबाबदारी आहे आणि इथेही त्यांचीच जबाबदारी आहे दोन्हीकडे पण.
जबाबदारी संपूर्ण महाराष्ट्राची, विषय तो नाहीच
आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत ते.
ते जे म्हणतायत ना की तू इथं पालकमंत्रीची,
तिसरी जबाबदारी त्यांची.
हो.
तर तिथं प्रशासनाला आणि आयोगाला सांगणं आयोग करणाऱ्याला म्हणजे तपास अधिकाऱ्याला सांगणं गरजेचं.
बरोबर ताई, पण आमच्या भैयांनी जे सांगितलं आता त्याला कितपत त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी रिस्पॉन्स दिला का? त्या ठिकाणी काही माहित नाही का त्यांना?
कोणाला
त्यावेळेला म्हणजे अजितदादांना सुद्धा ती गोष्ट माहितीच आहे सगळे.
कशी कशी दादा सांगा तुम्ही मला, सांगा ना कशी.
हा, तर आता आता ते त्या दिवशी दादांना माहित नाही का?
जर माहित नसेल तर मग त्यांनी मंत्री राहू नये.
आता मीडियाच्या माध्यमातून त्यांना माहित झालं त्यांना.
त्यांना माहित नसेल तर त्यांनी मंत्रीपदावर राहू नये की त्यांना माहिती जरी असेल.
ताई काय एक लक्षात घ्या, तुम्ही राजकीय बोलताय, मी राजकीय नाही बोलते.
ऐका ऐका ना ताई, ए दादा दादा एक मिनिट ताई, ऐका ना. त्यांचं म्हणणं असं नव्हतं, तुम्ही वेगळं घेतलं. त्यांचं म्हणणं असं, एवढी सगळी घटना झाल्यात, कुठं तरी सिंपती ऍज अ पालकमंत्री नको, नेता म्हणून तरी कुठं तर सिंपती आई बापांकडे एखादा फोन केला असता त्यांनी तर कुठं तरी.
100%, 100, ऐका, 100% म्हणून
का राहुल गांधींनी
राहुल गांधीचा फोन
तर पाठवलं.
फोन केला
येतो तिथून, राहुल गांधीचा वरून.
100% सपकाळ आल्यानंतर राहुल गांधींचा फोन आला ताई.
माहिती ना?
आणि तिथे स्वतः उपमुख्यमंत्र्याच्या वरती मुख्यमंत्री
ऐका ऐका, त्याच्यात काय किती टापटापूट केला तर काय उपयोग
ताई ट्विट केलं ना, राहुल गांधींनी
तिथं.
नाही. ऐका हो ताई, संगीताच काय याच्यात बोलणार ते अर्थ नाही.
ट्विट केलंय त्यांच्या मुलीच्या फोटो सकट.
3 तारखेला आपल्याला जायचं
2 मिनिटात हे यांचं बोल.
आहे. जेवढी मी तर ठरवलंय, कोणी नाही आलं तर माझी एकटीने जायची तयारी, लढायचे लढायचे. हा जो आणि हा जसा दादा म्हटला ना की आमच्या पाठीशी राहा, पाठीशी नाही, सगळ्यात आधी तुमच्या पुढे आहे.
आम्ही सगळे भाऊ, आम्ही सगळे भाऊ सोबत आहे.
आणि तिथे आपण जाऊ, आपण त्यांच्याशी बोलू, आपण गुंड नाही.
आपण तर न्यायासाठी लढतोय फक्त.
आम्हाला विनाकारण तुम्ही स्टिग्मटाईज करायची गरज नाही आणि आम्हाला तुम्ही एकच पॅरामीटरमध्ये मोजायची सुद्धा गरज नाही. गव्हाबरोबर किडे रगडण्याचा जो प्रकार आहे तो अत्यंत वाईट आहे आणि आम्हाला त्याचा तुम्ही बळी ठरवायचं काही कारण नाही. त्यामुळे एकीकडे कायद्याची लढाई लढत असतानाच दुसरीकडे आपल्याला प्रत्यक्ष रस्त्यावर तिथे उतरून त्यांच्याशी प्रत्यक्ष संवाद करत फलटणमध्ये की आम्हाला तुम्ही ही गोष्ट, ही गोष्ट, ही गोष्ट, तुम्ही पोस्टमार्टम, एक तर तुम्ही बॉडी ज्या पद्धतीने तुम्ही वागलात, तुम्ही आम्ही येण्याच्या आधी तुम्हाला घाई कुठली झाली होती, हे सगळं केल्यानंतर जर आम्ही म्हणतो की आम्हाला ते इन कॅमेरा पाहिजे आहे तर तुम्ही इन कॅमेरा करत नाही. जर नातेवाईकातला एक ज्याला की तो मेडिकली साऊंड आहे, ज्याला त्याचं नॉलेज आहे आणि तरीही तो इच्छुक आहे थांबायला आणि तरी तुम्ही त्याला ते थांबू दिलं जात नाही, तर तुम्हाला नेमका असा कुठला पुरावा नष्ट करायचा होता?
हो, त्याला जाणून बुजून इकडे FIR नाही. हो, वारंवार रिक्वेस्ट करून ते पण.
हे सगळे प्रश्न.
तुम्ही तोंड लपवावं, तुम्ही तोंड झाकून इंटरव्ह्यू द्यावा, असं काहीही तुमच्या पोरीच्या बाबतीत घडलेलं नाही. तुमच्या पोरीने असं काहीही लाजीरवाणी गोष्ट केलेली नाही की ज्याच्यामुळे तुम्हाला तोंड झाकावं लागेल.
आम्हाला माहिती आमची मुलगी तशी नाही.
त्याच्यामुळे तुम्ही विनाकारण काही तोंड झाकायची गरज नाही. तुमचं लेकरू हुशार होतं, कर्तृत्ववान होतं, तुमच्या लेकराने फार मोठी डिग्री मिळवली होती, तुमचं लेकरू एका मोठ्या हुद्द्यावर काम करत होतं. इथल्या व्यवस्थेने जरी त्या लेकराचा बळी घेतला, तुम्ही विनाकारण अजिबात तोंड झाकू नका. पहिली गोष्ट, तोंड कोण झाकतात? ज्यांची चूक असते, ज्यांनी काही पाप केलंय. ना तुम्ही पाप केलंय, ना तुमच्या लेकराने काही पाप केलंय, ना तुमच्या लेकराची काही चूक झाली. त्याच्यामुळे ही जी तुमची मानसिकता आहे ती पहिल्यांदा काढून टाका की नाही आमचं तोंड आम्ही कसं उघडायचं, आमचं तोंड आम्ही कसं उघडायचं. ज्या लोकांना तुमच्या लेकरांना तुमचं लेकरू जगलं का मेलं, तुमची कूस राहिली का सगळी आता वस पडली, ह्याच्याशी काही देणं घेणं नाही. तुम्ही अशा लोकांचा काय विचार करताय? त्यांच्या सर्टिफिकेटचा तरी काय विचार करताय? ते कोण ठरवणार आहे की तुमचं लेकरू कसं आहे आणि कसं नाही ते?